की त्याच्यात माझी पर्सनल दुश्मनी झाली तर त्यांनी तुम्हाला एथिक्सनी रोखावा असा काही नियम नसतो. एवढ्या माझ्यासारख्या गरीब घराण्यातल्या कार्यकर्त्याला तेव्हा प्रॉपर्टी टॅक्स वीस ते तीस टक्के निदान कमी होऊ शकतो. नगरपालिका ठराव घेऊन एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित करू शकते हेही लोकांना माहिती नाही.
लोकांनी ठीक आहे, हरकत नाही जर तुम्हाला वेडा म्हटलं असेल.
म्हणजे काय झालं होतं, सत्ता आणि विरोधी पक्ष यांची सरमिसळ झाली की उभं राहण्याशिवाय गत्यंतर नाही. पण नगरसेवक हे फुल फ्लेश काम आहे. माझ्याबाबत गैरसमज हे सातत्याने पसरत आहे. प्रवाहाच्या विरोधात पोहण्यापेक्षा प्रवाहाबरोबर पोहलं.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. सध्या संपूर्ण karjat शहरात निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अनेक वॉर्डांमधून इच्छुक उमेदवार त्यांच्या पक्षांकडे अर्ज करतायत. त्याच्यानंतर अखेर काही जणांना उमेदवारी डावलण्यात आले, पण काही जणांनी ती उमेदवारी मिळवलेली आहे. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट हृषीकेश जोशी.
नमस्कार,
अखेर वकिली क्षेत्रापासून त्यांनी राजकारणात पदार्पण करून नगरसेवक होण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी जनतेशी नाळ जोडत, जनतेशी एक प्रकारचा संपर्क वाढवत ते या निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. जोशी साहेब, तुमचं स्वागत आहे सर्वात आधी या चर्चासत्रात.
धन्यवाद.
आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी आपल्याच विरोधात महायुतीतले एक उमेदवार सुद्धा अपक्ष होते, त्याच्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये एक समन्वय बिघडून मतांचा फटका बसण्याची शक्यता होती, परंतु अखेर पक्षश्रेष्ठींनी त्यांची नाराजगी दूर केली आणि हे चित्र संपूर्ण एक पोषक महायुतीला निर्माण झालं.
बरोबर.
एकंदरीत वॉर्ड क्रमांक सहा मधलं राजकारण बघता महायुतीचं चित्र आपल्याला काय वाटतंय?
वॉर्ड क्रमांक सहामध्ये जिथे मी लहानाचं मोठं झालेलो आहे, जे मै मी जिथे राहतो तो त्याच्यासमोरचाच बिलकुल एक माझ्या घराला लागून असलेला प्रभाग म्हणजे वॉर्ड क्रमांक सहा आहे. तिकडे मी ज्या इमारतीमध्ये राहायचो लहानपणा लहानाचा मी मोठा झालो त्या ठिकाणी सव्वीस कुटुंब होती आणि त्याच्यातली चौदा कुटुंब ही जैन समाजाची होती आणि बारा कुटुंब जी होती ती मराठी समाजाची होती. आता त्या ठिकाणी तो एक एक प्रकारे जैन समाज आणि इतर समाज असा प्राबल्य असलेला छोटा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामधली ती त्या वॉर्डची पूर्ण डेमोग्राफी जी बघितली तर ती कॉस्मोपॉलिटियन अशी आहे. म्हणजे तिथे एका पर्टिक्युलर कुठल्याही समाजाचं प्राबल्य नाही आणि कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी भांडण नाही. पण काय होतं की तिकडे वेगवेगळे आता माझे मोठे बंधू होते, ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत तिथे नगरसेवक होते. आणि मग त्याच्यानंतर आमचे पक्षातले ज्येष्ठ नेते अशोक ओसवाल यांनी त्याचं दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. त्याच्या आधी त्यांच्या मिसेसनी तिथे प्रतिनिधित्व केलं आहे. त्यामुळे हे मिक्स असं अदलाबदल होत असलेलाच तो वॉर्ड आहे. पण त्याच्यामध्ये काय झालं की बाबा व्यापारी वर्ग जो आहे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, ते त्यांच्या मतदानाच्या बाबतीत जागृत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर ह्या व्यक्तींना काय आहे की बाबा त्यांचं त्यांचं असं म्हणणं साहजिक आहे की आमचा एक प्रतिनिधी तिथे पाहिजे. तर मी त्यांच्यामध्येच लहानाचा मोठा झालेला आहे. म्हणजे ते जे मारवाडी बोलतात ती मारवाडी पण मला येते.
इतकं मी त्यांच्या त्यांच्याबरोबर खेळलेलो आहे. तिथे मुस्लिम समाज आहे, तिथे गुजराती समाज आहे, तिथे मराठी समाजापैकी सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्व जातीचे लोक, तर त्याच्यामध्ये कुठला भेद नाही. तर तिथे एक एक व्यक्ती, एक नॅरेटिव्ह असा होता की बाबा आपल्या समाजाला प्रतिनिधित्व पाहिजे, पण युतीची जी भारतीय जनता पार्टीची जागा आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जाती समाजाला प्राधान्य नाही, तिथे मेरिटला प्राधान्य आहे. आणि वर्ष वर्षानुवर्ष ज्यांनी प्रतिनिधित्व समजा केलेलं आहे तर त्यांचा चांगला आहे वाईट आहे रिझल्ट, तर पार्टीनी एक रिशफल करण्याची पद्धत डेव्हलप केलेली आहे. तर त्याच्यानुसार ते तिकीट मला मिळालं आणि आमचे आधीचे जे सन्माननीय नगरसेवक आहेत अशोक शेठ, ते आमच्याबरोबर आहेत, आम्ही एकत्र काम करतोय.
जोशी साहेब, कुठेतरी व्यापारी वर्गाचा चेहरा आता त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म मागे घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता तुमच्या हातात त्यांनी प्रतिनिधित्वाची धुरा दिलेली आहे.
बरोबर.
अनेकदा आपण बाजारात बघतो की karjat शहरात चर्चांना अनेक ठिकाणी राजकीय उधाण आलेलं असतं. बाजारपेठेत चर्चा आहे की जर तुम्ही निवडून आलात तर व्यापारी वर्गाला त्रास होईल असा नरेटिव्ह पसरवला जातोय, त्याविषयी काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे माझ्याविषयी गैरसमज पसरवायला लागणं याचा अर्थ मी कुठेतरी प्लस झालेलो आहे. मला मायनस करण्यासाठी जे जे प्रयत्न पुढील दिवसांमध्ये होतील ते तुमच्या लक्षात येतील. मग त्याच्यामध्ये त्यांच्या ताकदीचा वापर असेल, गैरसमज पसरवणं असेल, या गोष्टी होत राहणार, या राजकीय जीवनात होत असतात. मी दोन हजार चौदा सोळापासून साधारण नगरपालिकेमध्ये काय काही विषय काढायला सुरुवात केली, तेव्हापासून माझ्यासमोर गैरसम माझ्याबाबत गैरसमज हे सातत्याने पसरत आहेत. पण जेव्हा लोक माझ्याकडे येतात ते जेव्हा मी त्यांची कामं करतो किंवा मी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी केलेल्या आहेत त्यावेळेला लोकांना कळतं की हा रिझल्ट देणारा व्यक्ती आहे. म्हणजे माझ्याकडे जर वकिलीचा एखादा क्लायंट असेल तर मी त्याला हंड्रेड पर्सेंट जस्टिस देण्याचा प्रयत्न करतो आणि मग ते मॅटर मी पर्सनली घेतो. तसंच सामाजिक विषय, ते सामाजिक विषय मी काही काही सामाजिक विषय मी एवढे ताणले की त्याच्यात माझी पर्सनल दुश्मनी झाली. लोकांनी ते सामाजिक म्हणून बघितलं नाही. तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर सामाजिक विषयामध्ये रोखण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी तुम्हाला एथिक्सनी रोखावा असा काही नियम नसतो. गैरसमज पसरवणं हा तोच भाग आहे की समोरच्याला काही आपण रोखू शकत नाही की तो गैरसमज पसरवणार, पण आपण आपलं विजन काय जर हे जर क्लिअर ठेवलं आणि आपण त्याच्यामध्ये कुठे कॉम्प्रोमाइज न करता, भ्रष्टाचार न करता, गैरप्रथांचा अवलंब न करता आपलं जीवन पुढे चालू ठेवलं आणि मी जर चुकीची कामं करणारा व्यक्ती असतो तर त्याच्यामध्ये मला ते एवढ्या माझ्यासारख्या गरीब घराण्यातल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीचं तिकीट, राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, छोटा पक्ष नाही आहे, ह्या पक्षाने तिकीट देणं तर त्याच्यामध्ये चाळण लावून व्यक्तीला उमेदवारी दिली जाते, त्यामुळे तशी मला मिळालेली आहे.
जोशी साहेब, वकिली क्षेत्रात आपण आहात, त्याच्यानंतर अनेक वर्ष आपण
बरोबर.
काम करतायत भाजपामध्ये, राजकीय आपला एक प्रवास सुरू आहे, पण आपल्याला नगरसेवक होऊन लोकांची सेवा का करावीशी वाटते?
सन दोन हजार नऊला माझा भाऊ नगरसेवक झाला. चौदामध्ये तो परत लढला, त्यामुळे मी लढू शकलो नाही. त्याच्यानंतर एकोणीसला अशी परिस्थिती नव्हती की उभं राहावं, त्यामुळे मी लढू शकलो नाही. आणि आता आत्ता परिस्थिती अशी आली की उभं राहण्याशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळे बाहेरच्या कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नसलेल्या कार्यकर्त्याला तिकीट देण्यापेक्षा माझ्याबरोबरचे जे कार्यकर्ते, माझे जे मित्र आहेत, ते म्हणाले की यावेळी तू लढ. तर मी म्हणलं की माझी सेटल प्रॅक्टिस आहे, ती प्रॅक्टिस सोडून आपण लढायचा निर्णय घ्यायचा तर त्याच्यासाठी सगळा विचार करावा लागतो. आपण आपला व्यवसाय बाजूला ठेवायला लागतो, आपल्याला पूर्णपणे ॲक्टिव्ह राहायला लागतं. आता पहिले आपण सोशल नेटवर्क आणि बाकीचे जे काही प्रशासकीय चुकांवरती आवाज उठवत होतो ते सोशल नेटवर्क आणि कागदापुरतं मर्यादित होतं, पण नगरसेवक हे फुल फ्लेज काम आहे. तर मला असं वाटलं की बाबा काही जे आतमध्ये जाऊन आपल्याला जी कागदपत्रांची उपलब्धता असेल, त्या प्रशासनाची सातत्याने संपर्क असेल, तर प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये मी अपील दाखल केलं होतं. ते अपील दाखल झाल्यावर सुद्धा दोनदा प्रॉपर्टी टॅक्स वाढला, त्याची हिअरिंग झाली नाही. त्याच्यासाठी लाख कागद गोळा करून त्याच्यात आर्किटेक्ट्स, इंजिनियर, त्याच्यानंतर सी ए अशा लोकांची मदत घेऊन लोकसहभागातून ते अपील दाखल करून कोर्टात जायला लागेल. तेव्हा प्रॉपर्टी टॅक्स वीस ते तीस टक्के निदान कमी होऊ शकतो, कारण पंधरा ते अठ्ठावीस टक्के जी आर वाढू नये असं जी आर असताना तो पन पन्नास टक्के झाला आणि त्याच्यानंतर दोन वेळेला वाढला तो परत दहा दहा टक्के वाढलेला आहे. आणि एवढा प्रॉपर्टी टॅक्स घेऊन आपल्याला म्युनिसिपल काउन्सिल सुविधा काही देत नाही. तर ते एक काम मला तिथे जाऊन करायचं आहे. आणि बाकी बरीच कामं आहेत, बरीच डिपार्टमेंट्स आहेत, बरीच कामं आहेत की नगरपालिका ठराव घेऊन एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित करू शकते हेही लोकांना माहिती नाही. आता मी एका कर्मचाऱ्याची चौकशी लावली तर त्याच्यामध्ये मला एवढं भोगावं लागलं. तर मी आता जरा माझ्या कामाची पद्धत बदलून जी राजकारणाला साजेशी पद्धत, जी अपेक्षित पद्धत पक्षाला आणि सर्व लोकांना आहे, त्या पद्धतीत मला काम करून मी पॉझिटिव्हिटी देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे निगेटिव्ह चर्चा होणार नाही.
जोशी साहेब, आपण बघतो की अनेक मुद्द्यांवर एखादा व्यक्ती जेव्हा आवाज उठवतो आपल्यासारखा, त्याला अनेकदा लोक सपोर्ट करतात किंवा कधी कधी हा वेडा आहे की काय असं म्हणून सुद्धा संबोल संबोधलं जातं, याला काही कामधंदा नाही का, हा वेडा आहे का, कंटिन्यू त्यांच्या मागे लागलाय.
बरोबर बरोबर आहे.
पण त्याच्यातून काय फायदा जनतेला होणार आहे ते कालांतराने स्पष्ट होतं. मग लोकांनी ठीक आहे, हरकत नाही जर तुम्हाला वेडा म्हटलं असेल तर या ध्येयवेड्या माणसाचं विजन karjat नगरपालिकेसाठी किंवा त्यांच्या वॉर्डासाठी काय असणार आहे?
नाही, वॉर्डसाठी काम करणं हा मी विचार करणार नाही, मी पूर्ण शहरासाठी काम करणार आणि शहरासाठी काम करणार ते लोकसहभागाचं काम आपल्याला केलं पाहिजे.
म्हणजे त्या लोकसहभाग म्हणजे लोकांना काय वाटतं, लोकाभिमुख शासन जे म्हणतात त्या पद्धतीने लोकांना काही गोष्टीमध्ये विश्वासात घेऊन त्यांच्या आपल्याला समजा प्रभाग समित्या बनवता येतात का, की एक पूर्ण वॉर्डवर जे जशी मी एकटा नगरसेवक समजा झालो आणि मी पाच वर्षांनी डायरेक्ट त्यांच्याकडे गेलो तर मला काहीतरी समजा मला मुद्दामून रोखण्यात आलं आणि मला कुठला फंड दिला नाही तर तरी मला काय करता येऊ शकतं. म्हणजे मी आरोग्याची एक हेल्पलाईन उभारू शकतो, मी तिथे एक ॲम्ब्युलन्स वर्तुळ उभारू शकतो, मी माझ्यासारखे एक पंचवीस पन्नास कार्यकर्ते प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी तयार करू शकतो. मला जे ॲडमिनिस्ट्रेशन किंवा मला जे जे ज्या गोष्टींचं नॉलेज आहे ते मी देऊ शकतो लोकांना. तर त्याच्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला लोकसंग्रह करण्याची गरज आहे. म्हणजे मी ते नगरपालिकेत जाऊन फक्त कॉन्ट्रॅक्ट आणि गटर साफ करणे आणि लोकांच्या लाईट्स लावणे हे जे रेग्युलर काम असतं तेच नुसतं काम नाही करणार. तर आपल्याला त्या तो जो म्युन्सिपल काउन्सिलचा जो ॲक्ट आहे, म्हणजे नगर परिषद अधिनियम जो म्हणतात, ज्याच्यावर नगरपालिकेचं कामकाज चालतं, त्या ॲक्टमध्ये तो पासष्टपासून त्याच्यामध्ये खूप कमी अमेंडमेंट्स झालेले आहेत. म्हणजे एखादा ठराव नगरपालिकेने घेतला तर तो रद्द कसा करायचा, त्याच्या काही प्रोव्हिजन होत्या, त्या बदली करून तो ठराव आता मुख्याधिकाऱ्यालाच रद्द करता येतो, नगरसेवकांना रद्द नाही करता येत, अशा काही प्रोव्हिजन आहेत. किंवा एकदा प्रॉपर्टी टॅक्स एकदा वाढला तर तो प्रॉपर्टी टॅक्स कलेक्टर अप्रूव्ह करतो, तो कलेक्टरनी अप्रूव्ह केल्यावरती तो रद्द करण्याचा म्युन्सिपल काउन्सिलला अधिकार राहत नाही. पाणीपट्टीच्या बाबतीत काही नियम आहेत, कचऱ्याच्या बाबतीत काही नियम आहेत, सांडपाण्याच्या बाबतीत काही नियम आहेत. तर त्याच्यावरती काम करणं बरंच गरजेचं आहे. त्याच्यासाठी लोकांमध्ये अवेअरनेस आला पाहिजे. आपल्याकडे एक तुम्ही बघितलं तर एक karjat बचाव समिती तयार झाली, त्याचा व्हॉट्सॲप ग्रुप तयार झाला. काय झालं होतं, मरगळ आली होती लोकांमध्ये. म्हणजे काय झालं होतं, सत्ता आणि विरोधी पक्ष यांची सरमिसळ झाली. जे विरोधी पक्षात होते ते सत्तेत आले, त्यांची राज्यातही सत्ता आली, आणि जे सत्तेत होते ते विरोधी पक्षात गेले. म्हणजे आता नक्की सत्तेच्या विरोधात विरोधी पक्ष का विरोधी पक्षाच्या विरोधात सत्ता आहे हे कॅल्क्युलेशन काही राहिलेलं नाही आहे. आता लोक काय बघतात, आता लोक व्यक्ती बघतायत. तर हे ह्याच्यामध्ये काय आहे की बाबा अवेअरनेस तयार झाला आणि लोक प्रश्न विचारू लागली. तर ह्या लोकांना लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना योग्य मार्ग आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू.
समाजकारण करताना अनेकदा आपण म्हणतो की राजकारणाची ही झालेली सग-, संपूर्ण भेळ आहे ही कधी कधी नकोशी वाटते, पण तरीसुद्धा समाजात काहीतरी बदल घडण्यासाठी, लोकांचा फायदा होण्यासाठी राजकारण हे प्रभावी माध्यम का वाटतंय?
बरोबर. मी वयाच्या पंधराव्या वर्षापासून बूथवर बसण्यापासून ते हँडबिल्स वापर वा वाटण्यापासून सतरंजा उचल्यापर्यंत सगळी कामं केलेली आहेत. आणि ज्या वेळेला पूर्वी आम्ही युतीचं काम करायचो, आणि ज्या वेळेला मी म म्हणजे मी मनसेमध्ये विद्यार्थी चळवळीत होतो, तर त्या विद्यार्थी चळवळीत एक सातत्याने शंभरहून अधिक आंदोलनं केल्यावरती आणि काही केसेस भोगल्यावरती माझ्या असं लक्षात आलं की आपण ते आंदोलन सतत करत बसलो तर आपलं आयुष्य तिथेच थांबून जाईल. म्हणून मी नगर परिषदेच्या विषयामध्ये आलो. तर मी त्याच्यात इतका टोकाचा संघर्ष केला की karjat कोर्टाच्या आवारात जो रस्ता झाला त्याची इन्क्वायरी हायकोर्टातनं झाली. त्याच्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की नगर परिषदेने जजला जजची सुद्धा फसवणूक केली होती. जे सन्माननीय न्यायमूर्ती तेव्हाचे होते, नगर परिषदेने कोर्टाच्या जागेची पण फसवणूक केली होती. मग त्याच्यात मी काही प्रमाणामध्ये काम केलं. त्याच्यानंतर काही डी पीचे रस्ते होते त्याच्यावरती काम केलं, काही भ्रष्टाचाराचे विषय होते त्याच्यावरती काम केलं. तर मला असं लक्षात आलं की बाबा हे खूप लेंदी आहे आणि त्याच्यामध्ये कोर्टामध्ये जाऊन त्याच्यात न्याय मिळणं कठीण आहे, एकट्या व्यक्तीचं हे काम नाही. पण तुम्ही जर हे बघितलं की ते म्हणतात ना की धारा जो बहती है मिलकर रहती है, प्रवाहाच्या विरोधात पोहण्यापेक्षा प्रवाहाबरोबर पोहलं तर आपण काहीतरी पॉझिटिव्ह करू शकतो, असं मला आता रिअलाईज होऊन मी ह्याच्यामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जोशी साहेब, आपण बघतोय की वॉर्ड नंबर सहामध्ये अनेक राजकीय पक्ष विरोधक जे आहेत ते अनेक डावपेच टाकताना दिसत आहेत. मग तो वॉर्ड mahayuti ला पोषक करण्यासाठी किंवा लोकांपर्यंत जनसंपर्क वाढवण्यासाठी आता काय प्रयत्न सुरू आहेत?
मी सोशल नेटवर्क आणि माझ्या कामाच्या माध्यमातून ऑलरेडी पोचलेलो आहे. पण ज्या घरी असणाऱ्या माता भगिनी आहेत, ज्यांचा विशेष सहभाग नाही सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात, अशा व्यक्तींपर्यंत पोचणं मला गरजेचं आहे आणि माझं विजन त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. तर तो मी प्रयत्न करतो आहे. आणि कसं असतं, कुठल्याही पक्षाचं प्राबल्य हे कुठल्याही एरियात नसतं. तुम्ही जर, मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, तुम्ही जर देशातल्या वेगवेगळ्या भागांची जर तपासणी केली तर त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्राबल्य असणाऱ्या व्यक्तींचा पराभव झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीचा किंवा समाजाचा किंवा एखाद्या पक्षाचा राजकीय प्रभाव हा कायमस्वरूपी कुठल्याही व्य ठिकाणी नसतो. तर त्या ठिकाणी तुम्ही व्यक्तिगत मतदारापर्यंत जाऊन तुमचं व्हिजन जर व्यवस्थित पोचवलं तर तुम्हाला निवडून येण्यासाठी पैशाचीही गरज नाही, असं माझं मत आहे. पण ते प्रयोग करायला आपल्याला वेळ नाही आहे. त्यामुळे आपण त्या त्या प्रभागामध्ये कुठल्याही पक्षाचं असं प्राबल्य नाही, तिकडे व्यक्तींचं प्राबल्य आहे. तर त्या ठिकाणी आपला संघर्ष सुरू आहे आता.
जोशी साहेब, सगळ्यात आधी एकीकडे राजकारण, एकीकडे समाजकारण, लोकांपुढे स्वतःला आपण किती व्यवस्थितरित्या मांडू शकतो याच्यावर सगळे राजकीय गणितं ठरतात आणि कोण कोणाला मतदान देतं हेच ठरतं. नागरिकांना तुम्ही या माध्यमातून काय आवाहन कराल की हृषीकेश जोशी यांना मतदान का करावं?
पहिली गोष्ट म्हणजे ही माझी पहिलीच निवडणूक आहे. मी सोशल नेटवर्कवरच नाही तर राज्यातले विविध प्रश्न म्हणजे आमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचे प्रश्न, त्याच्यानंतर कर्जतमध्ये शहरातल्या काही नागरिकांचे प्रश्न आपण सोडवलेत. म्हणजे दोन हजार एकोणीसपासून मी ज्या वेळेला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात काही काम करण्याचा प्रयत्न केला तेव्हापासून जे जिल्हाधिकारी आले त्यांच्या मी फोनवरनं संपर्कात आहे किंवा त्यांच्याशी बोलणं होईल अशी माझी व्यवस्था, म्हणजे एवढं मी काम केलं. त्याच्यानंतर जे कोणी असतील म्हणजे पोलीस स्टेशनला पोलीस इन्स्पेक्टर असतील, डेप्युटी असतील, ॲडिशनल एस पी असतील, एस पी साहेब असतील, अगदी आय जी साहेब असतील, ह्यांच्यापर्यंत मी स्वतः जाऊन लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच्यानंतर मी काही अधिकाऱ्यांच्या तक्रारी केल्या, त्यांच्या इन्क्वायरीज लागल्या. ही अशी सगळी कामं जी कोणी वकील नाही करत, जे कोणी राजकीय कार्यकर्ते नाही करत, आणि ह्याच्यामधनं मी शिकत गेलो आहे. मी काही चुकाही केल्या असतील, मी काही चुकीचे वक्तव्य केले असतील, पण ह्याच्यातनं मी शिकत गेलो आहे. आता मी काय करतोय की मी बाबा ह्या सगळ्या माझ्या नॉलेजचा जो फायदा आहे तो नागरिकांसाठी ती सिस्टीम सुधारून कसं देता येईल. आणि मी पहिली गोष्ट म्हणजे की मी कुठलंही कुठलीही गोष्ट करायला मी एवढा कार्यकर्ता म्हणून तयार झालेलो आहे की कुठलीही गोष्ट करताना मला भीती वाटत नाही. म्हणजे त्याचा त्यानंतर त्या गोष्टीचा परिणाम काय होईल वगैरे वगैरे त्याचा नाही. काय होतं की ज्या वेळेला आपण एखादी चांगली गोष्ट करायला जातो, म्हणजे तुम्ही करप्शनच्या अगेन्स्टमध्ये बोललात तर त्या करप्शनच्या बाजूनी जाणारी नव्वद टक्के लोकं असतात आणि मग दहा टक्के लोकांना बरोबर घेऊन तुम्ही लढाई लढू शकत नाही. तर बाबा ते त्याच्यावरती काम करण्याचा मला प्रयत्न करायचा आहे, म्हणून तिथे मला जाणं गरजेचं आहे. लॉमध्ये इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे, तिथली जी ॲडमिनिस्ट्रेशनची सिस्टीम आहे त्याच्यावरती कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे, लोकांना त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देणं गरजेचं आहे. लोकं जागृत झाले तर बाबा त्याच्यातनं काही व्हिजन ठेवून आपण काम करणं गरजेचं आहे. आणि बरेचसे प्रश्न आहेत की रेल्वेचा थांबा आपल्याकडे नाही. पहिले मला एक मोटरमन भेटले होते, ते म्हणाले मी अनेक वर्ष रेल्वेत होतो, कर्जतमध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वी का चाळीस वर्षापूर्वी Karjat गुंडगेचं जे रेल्वे फलाट आहे ते बंद झालं, तिथे ॲक्सिडेंट्स होऊ लागले. त्याच्यानंतर बोलतात तुम्ही एवढे मोठे कर्जतचे लोक आहात, म्हणतो तुम्ही एवढे एज्युकेटेड आहात, तुम्ही बोलतो Karjat गुंडगेला जोडणारा ब्रिज तुम्ही बनवू शकले नाही. बोलतो जगात असं कुठेच नाही आहे की समोर दिसतंय आणि त्याला फिरून यायला लागते चार पाच किलोमीटर, बरोबर आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला एकत्र काम करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी रेल्वेशी बोलणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त सत्ताधारी नाही तर त्याच्यामध्ये विरोधी पक्षाची सुद्धा मदत घेणं गरजेचं आहे. विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे, त्याच्यात लोकसहभाग गरजेचा आहे. आपल्याकडे कसं आहे की नोकरदार वर्ग असल्यामुळे लोक अत्यंत निद्रिस्त आहेत, त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव नाही. लोक नोकरीला जातात, परत घरी येतात, रविवारी सुट्टी, बाजारात जायचं, खरेदी करायची, परत लोक नोकरीला जातात.
ह्याच्यामुळे काय होतं की आपल्याला लक्षात येत नाही की बाबा या गोष्टीसाठी संघटन, पूर्वीची जी रेल्वे संघटना होती त्याच्यात आनंदकाका जोशी असतील, हरिश्चंद्र काका असतील, शासने सर असतील, बच्चूभाई शाह असतील, हे लोक फार ॲक्टिव्ह होते. त्यांनी कर्जतच्या रेल्वे अडवल्या होत्या. आपल्याकडे आता लोक झोपलेली आहेत, त्यामुळे त्या लोकांना जागे करून ओरिजिनल कर्जतकर जागा करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी लोकांचा आवाज बनून एक लोकांमधला कार्यकर्ता, लोकांचा मुलगा म्हणून मला तिथे जाणं गरजेचं वाटतं.
सगळ्यात आधी एक वकील, त्याच्यानंतर राजकारणातला सहभाग आणि आता एक उमेदवार, असं त्रिकूट हृषीकेश जोशी म्हणून समोर आलेलं आहे. असं एक त्रिकूट म्हणून नागरिकांना योग्य ते मतदान करण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
माझी सर्व नागरिकांना अशी प्रामाणिक विनंती राहील की तुमच्या ज्या माझ्याकडनं अपेक्षा आहे त्याच्यापासून काय त्याच्यापेक्षा जास्त मी काहीतरी देण्याचा प्रयत्न करेन. आणि हे आता इथे जे बसलेलं आहे ते माझे मित्र किरण ठाकरे यांनी मला सांगितलं की हे कार्यालय आता तुझं संपर्क कार्यालय म्हणून तू वापरायला सुरुवात कर. आणि राजकीयदृष्ट्या नाही तर आपल्याला सामाजिकदृष्ट्या, म्हणजे जे पूर्वी म्हणलं जायचं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर आपण शंभर टक्के सामाजिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राजकीय कार्य न करता आपण सामा म्हणजे व्यापक सामाजिक हित साधण्याचं काम आपण करणार आहोत. आणि त्याच्यासाठी मला म्हणजे व्यापाऱ्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांना मनी लेंडर्सचे लायसन्स काढायचे आहेत, काही व्यापाऱ्यांचे कायम कायम प्रशासकीय प्रश्न असतात, त्यांच्यासाठी अगदी अर्ध्या रात्री, म्हणजे नुसतेच व्यापारी नाही तर सर्वसामान्य घटक समाजातला, ह्याच्यासाठी अर्ध्या रात्रीसुद्धा उभं राहण्याची तयारी मी आता मनापासून करून मी ह्याच्यात उतरलेलो आहे. तर त्याच्यासाठी मला तिकडे निवडून जाणं गरजेचं आहे, याच्यासाठी मी कळकळीची विनंती करतो.
नक्कीच जोशी साहेब, आपल्या या प्रयत्नांना कुठेतरी यश येईल. मतदार योग्य ती निवड त्यांच्या मतपेटीतून नक्कीच दिसून येईल. आपल्या पुढच्या वाटचालीसाठी, प्रचारासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. आपण मला इकडे बोलून मला इथे माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी karjat सुपरफास्टचा आभारी आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.